रस्ता असो की नदी, खबरदारी घेतली तरी अपघात झाला. दिल्ली पोलिसांनी पुन्हा एकदा अनोख्या पद्धतीने लोकांना सतर्क केले. सावधान, नजर हटी दुर्घटना घटी असे वाक्य प्रवास करत असताना रस्त्यावर लावलेल्या मोठ्या फलकांवर आपण अनेकदा वाचतो, पण तरीही आपलं लक्ष विचलित झाल्याने अपघाताच्या घटना घडताना दिसतात. दरम्यान या मेसेजचा वापर करून दिल्ली पोलिसांनी एक हटके ट्विट केले आहे, ज्याच्या माध्यमातून त्यांनी वाहन चालकांना अपघाताच्या घटनांपासून वाचवण्यासाठी सावधगिरी बाळगण्याचे आवाहन केले आहे. पण या व्हिडिओत रस्त्यावरून धावणारे वाहन नाही, तर नदीच्या मध्यभागी असलेल्या दोन बोटी आहेत. या व्हिडिओत तुम्ही पाहू शकता, नदीच्या मध्यभागी दोन बोटी एकमेकांना जोरात आदळतात. यावेळी बोटीत बसलेले लोक अपघात टाळण्यासाठी एकाच वेळी एक एक करून पाण्यात उड्या मारतात. दरम्यान वाहन चालकांना सतर्क करण्यासाठी दिल्ली पोलिसांनी हा व्हिडिओ ट्विट केला आहे आणि त्यात एक गाणंही ॲड केलं आहे. दिल्ली पोलिसांनी व्हिडिओच्या शेवटी लिहिले आहे की रस्ता असो की नदी, खबरदारी घेतली नाही तर अपघात होणारच. हा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे. दिल्ली पोलिसांनी आपल्या एक्स अकाउंटवरून हा व्हिडिओ शेअर केला आहे, ज्याच्या कॅप्शनमध्ये त्यांनी लिहिले की तुमच्या लेनमध्ये गाडी चालवा, अन्यथा शेवट असा होऊ शकतो. दरम्यान अनेकांनी या व्हिडिओवर आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत. व्हिडिओ पाहिल्यानंतर एका युजरने लिहिले आहे की हे नक्कीच हिट अँड एंडचे प्रकरण आहे. तर आणखी एक युजरने म्हटले आहे की सर सॉरी, पण मला वाटते वाहन चालकांना रस्त्यावर वाहन चालवण्याची व्यवस्थित ट्रेनिंग देणे गरजेचे आहे. पण वाहन चालवताना आपले लक्ष असणे किती महत्त्वाचे असते हे या व्हिडिओमधून दिसून येते. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या INDIA STAR 1 NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, India star 1 news, Delhi.